नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Report LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
आज प्रत्येक ठिकाणी सगळीकडे सांगितलं की जर्वा जगातला सर्वात मोठा पक्ष हा मोदींचा पक्ष. आणि एवढे जर तुम्ही सामर्थ्यवान आहात, एवढं जर तुम्ही लोकमत केलंय, एवढे जर तुम्ही का विकास केलाय, मग तुम्हाला इतर पक्ष का फोडावे लागतात? इतर पक्षातले उमेदवार का उभे करावे लागतात? भारतीय जनता पक्षाकडे स्वतःचे उमेदवार नाहीयेत. उमेदवार जे उभे केले त्यातले एकशे पंचेचाळीस उमेदवार हे इतर पक्षातून आलेले उमेदवार उभे केलेले आहेत. भारतीय जनता पक्षाकडे संघटन नाहीये, भारतीय जनता पक्षाकडे नेतृत्व नाहीये आणि म्हणूनच हे मोदी आणि शाह आणि यांची टीम ही इतर पक्षातल्या नेत्यांना ब्लॅकमेल करून त्यांचे त्यांना दबाव टाकून आपल्याकडे येत आहेत. पण आज तुम्हा सगळ्यांना मी एकच सांगतो मित्रांनो, घाबरायची गरज नाही. आज आपल्याला पुन्हा एकदा इन्कलाब करायचा आहे, पुन्हा एकदा क्रांती घडवायची आहे आणि आपल्या देशाचं लोक लोकशाही आणि संविधान हे अबाधित ठेवायचं आहे. बाबासाहेबांनी दिलेली आपली घटना आपल्याला अबाधित राखायची असेल आणि आपलं व्यक्ती स्वातंत्र्य जिवंत ठेवायचं असेल तर आपल्याला मशाल निशाणीला मतदान करावं लागेल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Report LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.